नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूज मध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. सातारा जिल्ह्यातील पाचगणी व महाबळेश्वर परिसराला मुसळधार पावसाने झोडपले. पावसाची तीव्रता इतकी होती की काही क्षणात त्या ठिकाणी सर्वत्र पाणीच पाणी झालेले होते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या ठिकाणी पर्यटकांची मोठी रेलचेल असते, परंतु या पावसामुळे पर्यटकांची पुरती धांदल उडालेली होती. पर्यटनासाठी प्रसिद्ध असणारे महाबळेश्वर हे या अवकाळी पावसाने पुरते चिंब ओले झाले. पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी आलेल्या लोकांची या ठिकाणी तारांबळ झाली. तसेच छोटे मोठे व्यावसायिकांचेही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले. विजाच्या कडकडाटासह या ठिकाणी धुवांधार असा पाऊस चालू होता. महाबळेश्वर शहर व परिसर या ठिकाणी सर्वत्र पाणीच पाणी पाहावयास मिळाले. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये या ठिकाणी झालेल्या पावसामुळे हवेमध्ये.